माझ्या बांधवांनो, जागतिक आदिवासी दिवस आहे आणि त्याला फार गोड नाव दिलंय की गौरव दिन. संयुक्त राष्ट्र संघटनेने जगामध्ये सांगितलं की आदिवासी समाजाच्यावर खूप मोठ्या प्रमाणात अन्याय वाढत चाललेला आहे. याचं कुठे चिंतन व्हायला पाहिजे देश पातळीवर की या समाजावरच का अन्याय होत चाललेला आहे. आणि जगाने विचार केला पाहिजे की आपल्याला आदिवासींचं जे काही घेतलेलं आहे त्याला परत करणं आहे. आदिवासींच्या जमिनी लुटल्या, खोट्या लोकांनी आदिवासींच्या नोकऱ्या लुटल्या. छत्तीसगड असेल, मणिपूर, इतर ठिकाणी आपण पाहिलं तर आपल्या महिलांची लग्न धिंड काढण्यात आली, विवस्त्र करून त्यांच्यावर अत्याचार करण्यात आले. त्यामुळे आपण किती संघटित आहोत आणि कोणत्या विचारानं आपण इथे येऊन काम करतोय हे फार महत्त्वाचं आहे. आजच्या जागतिक आदिवासी दिनी कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय आपले नेते माजी आमदार डॉक्टर संतोषरावजी टारफे साहेब, सोबत या ठिकाणी उपस्थित अत्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी आणि त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी बिरसा अकॅडमीला वेळ देऊन अत्यंत कष्टातून ते या ठिकाणी उपविभागीय अधिकारी झालेले आदरणीय डॉक्टर उमाकांतजी पारधी साहेब, ज्यांचं नेहमी चळवळीला मार्गदर्शन असतं आणि आपल्या तळागाळातील अनेक प्रश्नांवर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे आणि आपल्या शिक्षण क्षेत्रामध्ये पण त्यांनी खूप मोठं काम केलं. कळमनुरी तालुक्यामध्ये गट शिक्षण अधिकारी असताना भुसारे साहेबांनी एक शिष्यवृत्तीचं प्रकरण होतं आमच्या ढोलक्याच्या वाडीचं, ते सन्माननीय मुख्याध्यापकांनी शिष्यवृत्ती आपल्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमाच केली नाही आणि ती परस्पर त्यांनी हडप केली. तर ज्यावेळेस आम्ही तक्रार केली त्यावेळेस पहिल्यांदा गुन्हा दाखल करण्याचं काम आदरणीय भुसारे साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. ते आदरणीय भुसारे साहेब आमचे मार्गदर्शक माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणाजीराव बेले साहेब, कर्मचारी संघटनेचं सातत्याने मार्गदर्शन गावगाव केलेले आदरणीय लक्ष्मणरावजी कोरडे साहेब, त्यांच्या माध्यमातून कर्मचारी संघटनेने नवीन उभारी घेतली आणि ज्यांचं आम्हाला युवक कल्याणच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सातत्याने मार्गदर्शन असतं ते आदरणीय कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष नादे साहेब, उपस्थित या ठिकाणी आमचे सर्व सन्माननीय पंचायत समिती सदस्य, आमच्या आदिवासी युवक कल्याण संघटनेचे सर्व सन्माननीय तालुकाध्यक्ष, येथे उपस्थित असणारे कर्मचारी संघटना आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असणाऱ्या उपस्थित मायमाउल्यांनो, आज तसेच कळमनुरी येथील जे आपलं प्रकल्प कार्यालय आहे आणि खरंच मला तर वाटते त्यांचं आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं पाहिजे की जवळपास आदरणीय डारपे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला जवळपास 1500 1500च्या वर घरकुल या ठिकाणी आले. पण ते घरकुल लाभार्थ्यांना मिळण्यासाठी आपल्या आदिवासी प्रकल्प कार्यालयातल्या सर्व कर्मचारी दिवस रात्र एकत्र करून त्यांच्या याद्या एकत्र करणं, त्यांना त्या पद्धतीने खूप चांगले नियोजन आपल्या इथे प्रकल्प अधिकाऱ्यांचे सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी सर्व सन्माननीय सरपंच महोदय, आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील सर्व सरपंच महोदय या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या बांधवांनो, आता तुम्हाला सांगतो, आपल्याकडे फार म्हणजे अवघड परिस्थिती निर्माण झाली. एकीकडे पहा, शासन परिपत्रक काढते किंवा आदिवासी बहुल जिल्ह्यांना सुट्टी जाहीर करा, आणि आपल्याकडे एवढी उदासीनता आहे की आपण ज्यावेळेस आपल्या प्रशासनाला विचारल्यानंतर प्रशासन म्हणते बघू आता याच्यामध्ये विचार करतो मी. आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही या ठिकाणी निवेदनाच्या माध्यमातून सांगितलं की बाबा आमच्यावर सातत्याने अन्याय कोणत्या विषयावर, पण आमचा कोणता वेगळा देव नाही, काही नाही, आम्ही निसर्गपूजक आहोत, निसर्गाला मानणारे आहोत. एक दिवस आम्हाला तुम्ही देऊ शकत नाही, आमच्या हक्कांसाठी या ठिकाणी संघटित होण्यासाठी एक दिवस तुम्हाला देता येत नाही. हीच भूमिका आहे तुमची सातत्याने आमच्यावर अन्याय करण्याची. ही एक मनुवादी व्यवस्था आहे. ज्या पद्धतीने जी वर्णव्यवस्था या ठिकाणी लावण्यात आली त्या वर्णव्यवस्थेचंच कुठेतरी प्रतिबिंब या प्रत्येकाच्या मानसिकतेमध्ये रुजलेलं आहे. आपण आदिवासी गौरव दिन या ठिकाणी साजरी करतो, पण आज जे आरक्षणाला विरोध करणारे माणसं आहेत, जे आरक्षणाला म्हणतात आरक्षण संपलं पाहिजे, घटना बदलली पाहिजे, घटना जुनी झाली अशा म्हणणारे काही माणसं या ठिकाणी या देशामध्ये आहेत आणि ते म्हणतात ही घटना बदलून टाका. माझ्या बांधवांनो, ही समानता आहे का? आज तुम्ही आर्थिक समानतेने आम्हाला आरक्षण दिले का? आम्हाला आर्थिक समानतेने आरक्षण दिले का तुम्ही आम्हाला? आम्ही गरीब आहोत, डोंगरात आहोत, दऱ्याखोऱ्यात राहतो, आमचं शिक्षण नाही म्हणून तुम्ही आम्हाला आरक्षण दिले का? तर अजिबात नाही. आम्हाला या ठिकाणी या राज्यघटनेने जर आरक्षण दिलं असेल तर आम्ही या देशाचे मूळ निवासी आहोत, या ठिकाणचा आमचा देश आहे म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं.
आम्ही आदिवासी आहोत म्हणून आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे आणि तेच आदिवासीत्व संपवण्याचं काम या ठिकाणी काही संघटना करतात आणि ते आपल्याला वनवासी म्हणतात. वनवासी म्हणून आमचं मूळ मालिकत्व, आमचा हक्क संपवण्याचं काम या ठिकाणी काही लोक करत आहेत. त्याच्यामुळे आपल्याला सजग राहिलं पाहिजे. आता गावागावात तर अजून एक फार भयंकर गोष्ट झालेली आहे. आज लक्षात घ्या, आपण सर्व व्यापक आहोत. आपला आदिवासी धर्म निसर्ग पूजक, सर्वांना पूजणारा, सर्वांना समानतेची संधी देणारा आहे. नारी पुरुष आपल्या समाजामध्ये भेद नाही. आपण गोमाता म्हणत नाही, सगळेच प्राणी पक्षी हे आपले पूजक आहेत, सगळे पशु पक्षी आपले पूजक आहेत. आपण सर्वांचा सन्मान करणारे माणसं आहोत. पण माझ्या बांधवांनो, आपल्या धर्मामध्ये पण, आदिवासी धर्मामध्ये पण आता संकट येण्याचं काम चालू झालं. काही मोठे मोठे धर्माचे लोक आपल्या गावामध्ये माणसं फिरत आहेत आता आणि त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं हे कोणता येसू महाराज आहे का कोणता महाराज आहे अशा प्रकारे त्याच्या मनामध्ये ते बिंबवण्याचं काम चालू झालेलं आहे. आणि गावागावामध्ये अशा प्रकारच्या आपल्या महिलांवर, आपल्या पुरुषांवर ते माणसं काय बघतात, याच्या घरामध्ये कोणी शिकलेलं नसेल तर त्याच्याजवळ बसतात. कोणी त्याच्या घरामध्ये पुरुष शांत असेल तर त्याच्या घरात जाऊन बसतात, त्याला त्याचं धर्म परिवर्तन करण्याला बाध्य पाडतात. आणि हे फक्त आपल्याच गावाने वाड्यात आल्यावर चालू आहे, बाकी कोण्या कुठंच नाही. त्याच्यामुळं हे येणारं संकट पण आपण समजलं पाहिजे. आपल्या मुलाबाळांसाठी असणाऱ्या 12,000 जागांचा प्रश्न आहे. आम्ही वेगळं काही शासनाला मागतो का? आम्ही 2% आरक्षण वाढवून मागतोय का आमचं? आपण मागतोय का 2% आरक्षण वाढवून? खरंच भुका लागली. आपण काय वाढवून मागायलो का काही? का चंद्रावर आरक्षण मागायलो आपण? अजून तर आपल्या पूर्तीच काय खरं नाही, चंद्राचं काय खरं आहे? आपला विषय आपल्या 12,000 जागेचा प्रश्न आहे. जे लोकांनी खोटे जातीचे प्रमाणपत्र काढले होते, त्या खोटे जातीच्या प्रमाणपत्रावर सरकारनं त्यांना जसं आहे तसं ठेवलंय आपण, त्यांना अजून कुठे धक्का लावलेला नाही. आणि फक्त एक नवीन परिपत्रक काढतात. काल एक नवीन परिपत्रक आले आता की आम्ही त्यांच्यावर कारवाई करू अशा प्रकारचं. आपले इथं मुलं एकही लागत नाही, आपले मुलं या ठिकाणी उच्च शिक्षण घेऊन सुद्धा रिकामे आहेत. हे सर्वस्व जबाबदारी या ठिकाणी शासनाची. आता बघा, काही दिवसापूर्वी शासनानं काही खोटे दिव्यांग प्रमाणपत्र तपासणीचं काम चालू केलं साहेब, की कोणी कोणी दिव्यांगाचे खोटे प्रमाणपत्र काढले त्याच्यावर कारवाई करा. खूप चांगला निर्णय घेतला. मग तसं काढा ना, आदिवासींचे पण कोणी खोटे प्रमाणपत्र काढले म्हणून त्याचा का काढत नाही ते लोक?
खोटे प्रमाणपत्र काढले म्हणून त्याच्या का तपासण्या होत नाही, त्यांच्यावर का कारवाई होत नाही? याचं कारण आहे की त्यांना अजून आपली जाणीव नाही, आपल्या संघर्षाची जाणीव नाही. क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडांनी वयाच्या 21व्या वर्षी त्या ठिकाणी उलगुलान आंदोलन केलं. आदिवासींनी या देशासाठी बलिदान दिलेलं आहे. प्रत्येक लढा शेवटपर्यंत इंग्रजांच्या विरोधामध्ये लढण्याचं काम या ठिकाणी या देशातल्या आदिवासींनी केलं. जल, जमीन, जंगल वाचवण्याचं काम आणि इंग्रजांच्या विरुद्ध शेवटपर्यंत संघर्ष करण्याचं काम या देशातल्या तंट्या भील असेल, क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा असेल किंवा राघोजी भांगरे असतील, या अनेकांनी बलिदान दिलं आणि याचा संघर्ष कायम राहिलेला या व्यवस्थेच्या विरोधामध्ये लढण्याचा. त्याच्यामुळे येणाऱ्या बांधवांनो, तुम्हाला संघटित राहायचंय, व्यसनापासून दूर राहायचंय, मटका, तंबाखू या 2-3 गोष्टीपासून दूर राहा आणि दारू इतर गोष्टींपासून आपण दूर राहिलं पाहिजे. आपल्या मुलाबाळांचं शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे. शिक्षण चांगल्या दर्जेदार मिळालं पाहिजे. आपल्या मुलांना वारंवार शिक्षणाकडे आपल्याला परावर्तित करावं लागणार आहे, कारण की एकमेव आपल्याकडे राहिलेलं काम आहे की आपले मुलं चांगल्या प्रकारे नोकरीला लागले पाहिजे, चांगले घडले पाहिजे आणि ते बिरसा अकॅडमीच्या माध्यमातून आपले कर्मचारी बांधव या ठिकाणी चांगलं राबवतात, त्यांच्या जोरदार टाळ्या वाजवून आपण सत्कार केला पाहिजे. आणि म्हणून मला जाता जाता एवढंच सांगायचं की लढा खूप मोठा आहे आणि तुम्ही सातत्याने या लढ्यामध्ये उतरले पाहिजे. येणारी या महिन्याभरामध्ये जर या प्रत्येक विषयांवर जर यांनी काम नाही केलं तर गावागावामध्ये आपण या ठिकाणी लढा पुकारू आणि या 12,000 जागा ज्या आदिवासी विशेष पदभरतीच्या आहेत त्या शासनाला भरती करणं त्यांना भाग पाडल्याशिवाय इथला कोणी आदिवासी शांत बसणार नाही. ही भूमिका आपण सर्वजण या दिवशी घेऊन एवढं बोलून मी माझे दोन शब्द लांबे थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.